नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. दरवेळेसच आपण इडलीच्या पिठाच्या इडल्याच बनवतो, तर यावेळेस आपण इडलीच्या पिठापासून दोन वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो वाटाणा जवळपास दहा ते पंधरा मिनिटं मीठ टाकून शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये दोन तुकडे आल्याचे, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपल्याला हे न पाणी टाकता वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे आपलं हे वाटाण्याचं वाटण जे आहे हे तयार आहे. असं दरदरीतच ते पाहिजे आहेत, जास्त आपल्याला चिकन म्हणजे ते वाटून घ्यायचं नाही. त्यानंतर याचा कच्चेपणा जाण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून जिरं, मोहरी, त्यानंतर कढीपत्ता आणि त्यानंतर थोडा हिंग टाकून हे आपल्याला छानपैकी पाच मिनटं तेलामध्ये याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, ह्या जे सारण आहे किंवा हे जे मिश्रण आहे याला चव एकदम छान येत असते. आणि त्यानंतर वाटाणे शिजताना आपण यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे आपल्याला मीठ अगदी बेतानेच घालायचं आहे. अगदी थोडंच मीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी इडलीचं पीठ तयार करून घेतलेलं होतं. तर इथे मी साधारण अडीच वाटी तांदूळ, पाव वाटी उडदाची डाळ, एक वाटी पोहे आणि थोडे मेथीचे दाणे टाकून घेतलेले होते आणि एक हिरवी मिरची टाकून घेतलेली होती. तर तुम्ही बघू शकता पीठ अतिशय छानपैकी आंबलं गेलेलं आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये हे पीठ आंबत नसल्यामुळे यामध्ये मी एक हिरवी मिरची टाकलेली होती. आणि तुम्ही ते बघू शकता की अर्धं जे पीठ आहे इडलीचं ते मी एका काचेच्या भांड्यात आपण आता काढून घेणार आहोत. या अर्ध्या पिठाचं आता आपण बनवणार आहोत छानपैकी आप्पे. तर इथे मी अर्धं पीठ हे काढून घेतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेला टमॅटो आणि त्यानंतर आपण जे वाटाण्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते वाटाण्याचं मिश्रण टाकून झाल्यानंतर त्यानंतर इथे टाकून घ्यायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. अतिशय छान अशी ही रेसिपी आहे. या प्रकारचे आप्पे तुम्ही जर बनवून बघितले तर खायला ही खूपच रुचकर लागतात. इथे मी बिडाच्या भांड्याचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकून हे तेल सगळीकडे मी छानपैकी पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर जे मिश्रण आपण आप्प्यांचं तयार करून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
टाकून झाल्यानंतर आपल्याला जवळपास हे आप्पे दहा ते पंधरा मिनटं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि हे जे पीठ आहे यामध्ये आपल्याला कुठेही सोडाचा आपण इथे वापर केलेला नाही नाही आहे, कारण की पीठ हे छानपैकी आंबलं गेलेलं होतं, त्यामुळे यामध्ये सोडा टाकण्याची अजिबात गरज नाही. अशा पद्धतीने आपल्याला आता हे आप्पे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि जवळपास दहा ते पंधरा मिनिटापर्यंत आपण याला छानपैकी वाफवून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपले आप्पे आता हे दहा मिनिटात पंधरा मिनिटात हे तयार झालेले आहेत आणि सहजपणे हे पलटी होत आहेत, कुठेही चिटकले वगैरे नाहीत. आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी बॅचसुद्धा करून घ्यायची आहे. इथे आता आपण हे जे आप्पे उलटले आहे, उलटल्यानंतरसुद्धा साधारण दोन ते तीन मिनटंसुद्धा आपल्याला दुसऱ्या बाजूने हे छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. पुन्हा आपल्याला पुन्हा सगळे पलटी केल्यानंतर यावरती फक्त दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून आपल्याला हे पुन्हा थोडे वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजेच शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते कुठेही कच्चे राहणार नाहीत. तर तुम्ही बघू शकता अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये अतिशय रुचकर असे हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर उरलेल्या पिठामध्ये मी एक चमचा तेलामध्ये तेल आणि मोहरीची फोडणी देऊन ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर वाटाण्याचं अर्धं मिश्रण जे आहे ते यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे, त्यानंतर कोथिंबीर आणि इथे सुद्धा चवीनुसार मीठ टाकून आपण याच्या इडल्या बनवणार आहोत. पण आपण ह्या इडल्या इडली पात्रात न बनवता ह्या आपण आता वाटीत बनवणार आहोत. अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण आपण आता यामध्ये मिक्सअप करून घेणार आहोत. याला तुम्ही वाटाणा इडली किंवा मसाल्याची इडलीसुद्धा म्हणू शकतात. तर इथे मी वाट्या घेतलेल्या आहेत चार, त्या वाट्यांनासुद्धा आपल्याला आता इथं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून ते छानपैकी सगळ्या वाटेला हे पसरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. इथे मी पहिलेच इडली जे पात्र आहे ते मी पाणी टाकून त्याला झाकून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर वाटीमध्ये हे प्रत्येक मिश्रण जे आहे जवळपास दोन ते अडीच चमचे टाकून घेतलेलं आहे. आप अर्धीच वाटी हे मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी इडली पात्राच्या इथे हे ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की इथे अशा पद्धतीने आपल्याला आता हे वाफवून घ्यायचे आहेत. या इडल्या वाफवायला सुद्धा आपल्याला जवळपास दहा मिनटं लागलेली आहेत. पाणी मी पहिलेच गरम करून घेतलेलं होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपला इडल्यासुद्धा आता तयार झालेल्या आहेत.
आणि खायला म्हणाल तर ह्यासुद्धा अप्रतिम, अतिशय वेगळ्याच प्रकारे या इडल्यांची चव लागत असते. त्याच्यानंतर यांच्या ज्या कडा आहे या आपल्याला थोडं सुरीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली इडली अतिशय सहज निघते आहे. तुम्ही बघू शकता, वा अप्रतिम, खायला म्हणाल तर खूपच छान आणि जाळीदार ह्या इडल्या ह्या तयार आहेत. तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर हे जे मिश्रण आहे वाटाण्याचं हे इतके छान लागत असतात वाटाण्यांमुळे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशा पद्धतीने वाटाणा टाकून तुम्हीही इडलीच्या पिठापासून आप्पे आणि मसाला वाटाणा इडली जी आहे ही नक्कीच बनवून बघा. बघू शकता तुम्ही की अतिशय सुंदर हा नाश्ता इथे तयार आहे. त्यासोबत मी इथे शेंगदाण्याची चटणी तयार करून घेतलेली होती. चटणीसोबत तर हे दोघंही पदार्थ अप्रतिम लागत होते. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करायचं अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. त्यामुळे माझे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि अशा पद्धतीने एखाद रविवारी तुम्हीही असा नाश्ता बनवून बघा आणि हा पोटभरीचा नाश्ता आहे, पोटभर तुम्ही हा नाश्ता करू शकता. इथे मी तुम्हाला एक आप्पा फोडून दाखवणार आहे की अतिशय वरून क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम सुपर सॉफ्ट हे आप्पे होत असतात आणि चटणीसोबत तर अप्रतिम लागतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.